अ, नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुरची नळ पाणी पुरवठा सध्या आपल्या भिलवडी आणि भुवनेश्वरी मार्गातून जातो. या संदर्भातल्या बऱ्याच तक्रारी भिलवडी आणि परिसरातल्या शेतकऱ्यांच्या आहेत. नेमक्या काय तक्रारी आहेत आपण या सगळ्या शेतकऱ्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. आपल्यासमोर बी डी पाटील सर आहेत. सर, नेमक्या काय तक्रारी आहेत?
तुरची नळ पाणी पुरवठ्याची जी पाईपलाईन जाणार आहे तर ती पूर्वी धनगाव मार्गे मेन रस्त्यानं जाणार होती. आता त्यांनी परस्पर शेतकऱ्यांना विश्वासात न घेता त्यांनी मार्ग बदलला आहे आणि तो जुना येळाव रस्ता हा मार्ग निवडल्यामुळं त्या येळाव रस्त्यातून किमान एक सहाशे ते सातशे पाईपलाईन आडव्या क्रॉस होणार आहेत. याशिवाय त्या रस्त्याला शेतकऱ्यांची वर्दळ प्रचंड प्रमाणात असते. भविष्यामध्ये जर त्या पाईपलाईनला लिकेज जर व्हायला लागली तर प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं होईल आणि मेन रस्त्यानं जर ती पाईपलाईन गेली तर तिथं ताबडतोब सर सग सरकारी यंत्रणांचं लक्ष राहतं आणि तिथं हा प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून जुन्या येळा म्हणजे येळावी रस्ता जो आहे त्या येळावी रस्त्यांच्या संपूर्ण शेतकऱ्यांचा या मार्गासाठी विरोध आहे. त्यांनी पूर्वीचा जो धनगाव मार्ग आहे त्या मार्गानं बदलून ती तुरचीपर्यंत पाईपलाईन पूर्ण करावी.
अ, या परिसरातले बरेच शेतकरी आपल्यासोबत आहेत. सचिन पाटील, नेमकं काय सांगाल या सगळ्या अ, जो आता निर्णय घेतला आहे तो निर्णय बदलण्यामध्ये त्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे?
नाही, त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयामध्ये ते होऊ शकत नाही, कारण गेले एक वर्ष झालं आम्ही त्या गोष्टीच्या फॉलोअपमध्ये आहे. त्यांना एक वर्षापूर्वी आम्ही परमिशन वगैरे काय आहे का त्यांना विचारलं होतं, पण विना परमिशन त्यांनी ते एक वर्षापूर्वीपूर्वी काम चालू केलं होतं. तर त्याचवेळी आम्ही ते काम थांबवलं होतं. परमिशन आपल्याला एका साईडनं असताना दुसरीकडं जर आपण पाईपलाईन नेत असो तर ते चुकीचं असल्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी त्यांना कडाडून विरोध केला होता. आणि आत्ता त्यांनी परमिशन घेऊन येऊन आम्हाला सांगतायत की आम्ही काम चालू करतोय म्हणून कोणतीही कल्पना दिलेली नाही, ग्रामपंचायतीला दिलेली नाही, शेतकऱ्यांना दिलेली नाही आणि असंच काम त्यांनी चालू ठेवलं असल्यामुळं आमच्या या सर्व शेतकऱ्यांचा त्याला तीव्र विरोध आहे. आणि आम्ही हे काम होऊन न देता जे पहिला मंजूर आहे त्या पद्धतीने त्यांनी घेऊन जावं, आमच्या शेतकऱ्यांची काही हरकत असणार नाही, हीच आमची शेतकऱ्यांची भूमिका आहे.
बरं, आता अधिकारी येऊन गेले, आपल्यासोबत चर्चा पण झाली. अ, त्यांना किती दिवसाची मुदत दिली आणि जर त्यांनी काम चालू ठेवलं तर आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, मुदत वगैरे असं काय विषय नाही, कारण कसं आहे त्यांना आमची भूमिका त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि त्यांनी ती भूमिका मान्य केलेली आहे की बाबांनो ठीक आहे, आम्ही आमचा मार्ग इथं नसताना आम्ही तुमच्या हा मार्ग लादत आहे, ही भूमिका त्यांनाही पटलेली आहे आणि त्यांना आम्ही ते काम थांबवायचं असे इन्स्ट्रक्शन सूचना दिलेले आहेत सर्व शेतकऱ्यांनी. तर त्यांनी त्या संदर्भात आम्ही वरती कळवतो आणि ह्या गोष्टीने योग्य ते पाऊल आम्ही उचलतो असं त्यांनी सांगितलेलं आहे या संदर्भात.
अ, सरकारच्या बऱ्याच योजना ज्या मंजूर होतात त्या शक्यतो थांबत नाही, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते काम सुरू ठेवतात. ही योजना जर थांबली नाही तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, योजना थांबणार नाही असं होणार नाही, कारण या योजनेला मंजुरी घेताना जो मार्ग दिलेला आहे त्या मार्गाने योजना गेली तर ते थांबायचा विषयच येत नाही. तुम्ही त्या मार्गाने घेऊन जावा, तुमची योजना थांबणार नाही आहे. पण तुम्ही जर मंजुरी घेताना दिलेला मार्ग बदलून दुसऱ्या मार्गाने नेत असाल तर ती योजना थांबलीच पाहिजे आहे आणि ती थांबणार, ती थांबली नाही तर या संघ प्रसंगी आंदोलन करावं लागलं तरीसुद्धा आंदोलन करण्याची आमची तयारी आहे सगळ्यांची.
क्षेत्र पिकाऊ असताना ज्या पद्धतीनं शासन हा निर्णय घेते तो निश्चितपणे चुकीचा आहे, अशा पद्धतीची भावना इथल्या सगळ्या शेतकऱ्यांची आहे. याचबरोबर गेल्या काही दिवसापासून कृष्णा कॅनॉलमध्ये पाणी यावं यासाठीचा सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. ते पाणी अजूनही आलं नाही आणि हे पाणी आलं नसल्यामुळं भिलवडीपासून भिलवडी जिल्हा परिषद गट असेल किंवा निमणी, तुरची, नागाव, शिरगाव, बेंद्री इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा लाभ होणार आहे. ते पाणी अजून आलं नाही, त्यामुळं कृष्णा कॅनॉलमध्ये वसगड्यापर्यंत पाणी यावं अशी इथल्या शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. या संदर्भामध्ये सुद्धा प्रशासनानं लक्ष घालावं आणि लवकरात लवकर इथल्या कॅनॉलला पाणी येण्यासंदर्भातली हालचाल करावी अशी सुद्धा या निमित्तानं विनंती करतो. कॅमेरामन समीर कुलकर्णीसह मी दीपक पाटील, Janta News, भिलवडी.